नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर शेतामध्ये राऊंडअप या तणनाशकाची फवारणी करायची आहे आणि तुम्हाला राऊंडअप तणनाशक फवारणी केल्यावर 100% रिझल्ट मिळत नाही, 100% तणाचा नायनाट होत नाही, तर मित्रांनो बरेच शेतकरी 16 लिटर पंपसाठी 80 ml औषधाची फवारणी करतात, बरेच जण 100 मिली औषधाची फवारणी करतात, बरेच जण राऊंडअप फवारणी करताना प्रति एक पंपासाठी एक लिंबू औषधामध्ये पिळून फवारणी करतात, बरेच जण त्याच्यामध्ये 100 ग्रॅम युरिया प्रति पंप वापर करतात. असं वेगवेगळे कॉम्बिनेशन घटक घेऊन वेगवेगळे म्हणजेच काहीतरी त्याच्यामध्ये ॲड करून राऊंडअप या तणनाशकाची फवारणी करत असतात. तरी देखील शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना रिझल्ट हा मिळत नाही, तणाचा नायनाट होत नाही, म्हणजेच मुळासकट तण हे नष्ट होत नाही. बरेच जण फवारणी करतात पण जे काही तणनाशक आहे ते मुळापर्यंत जात नाही, मूळ ही खाली हिरवीच असतात, त्याच्यावर परत पाणी आलं वरच्यावर सुकले जातात आणि खाली पाणी पडल्यानंतर त्या मुळावर परत ते मुळापासून ग्रोथ व्हायला, हिरवे व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो तुम्हाला पण हाच प्रॉब्लेम येतो का? तर मित्रांनो मी कल्याणी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला या तणनाशकाचं प्रमाण कशा पद्धतीने घ्यायचं आणि कोणत्या कंडिशनमध्ये आपण तणनाशकाची फवारणी करायची आणि युरिया किंवा लिंबू वापर न करता आपण याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये असं कोणता घटक वापरायला पाहिजे जेणेकरून 100% तणाचा नायनाट होईल आणि आपल्याला 100% रिझल्ट बघायला मिळेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. खूप मोलाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना राऊंडअप फवारणी केल्यानंतर, पैसे खर्च केल्यानंतर त्याचा परिणामी म्हणजेच व्यवस्थित रिझल्ट यायला पाहिजे आणि त्याचा फायदा 100% व्हायला पाहिजे, पैसे वाया जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध आहेत आणि शेतकरी बऱ्याच प्रकारचे तणनाशक वापर करतात, पण परिणामी चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना रिझल्ट मिळत नाही. तर आपण या ठिकाणी काटेकोरपणे कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे, कोणत्या कंडिशनमध्ये तणनाशकाची फवारणी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट येईल. तर मित्रांनो बरेच जण चुकीच्या पद्धतीने तणनाशकाची फवारणी करतात आणि आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत राऊंडअप याची. तर मित्रांनो बरेच जण राऊंडअप या तणनाशकाची फवारणी करत असताना स्टिकरचा देखील मोठ्या प्रमाणात वापर करतात. या ठिकाणी आपल्याला स्टिकरचा वापर टाळायचा आहे, स्टिकरचा वापर करायचा नाहीये. तर मित्रांनो राऊंडअप फवारणी करण्याअगोदर तुम्हाला जे काही औषधाची बॉटल असेल तर चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे. त्याच्यातलं जो काही ग्लायफोसेट जो घटक असतो तो खाली तळाशी बसलेला असतो, त्याच्याकरता आपल्याला बॉटल व्यवस्थित मिक्स करून घेण्यासाठी ढवळून घेणे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो तुम्ही जर औषध व्यवस्थित ढवळून नाही घेतले तर जो काही मेन घटक असतो त्याच्यामध्ये ग्लायफोसेट ते प्रमाण जर खाली बसलेलं असतं तर वरचा थर वेगळा असतो, तर त्यावेळेस जे काही गवत आहे नष्ट होण्याचे म्हणजे जळण्याची शक्यता खूप कमी असते, तुम्हाला रिझल्ट खूप कमी प्रमाणात दिसते. तर म्हणजे ते औषध खूप कमी स्वरूपात कार्य करते. तर मित्रांनो, आपल्याला तणनाशकाची जी काही बॉटल आहे ती ढवळून घ्यायची आहे आणि 20 लिटर पंपसाठी या ठिकाणी तुम्हाला 100 मिली एवढे औषध टाकायचं आहे. त्याच्यासोबत एक प्रमाणाचं एक छोटं माप येतं, त्या मापाने तुम्हाला मोजमाप करूनच औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर 15 लिटरचा किंवा 16 लिटरचा पंप असेल तर त्या ठिकाणी औषधाचं प्रमाण आपल्याला 80 मिली एवढं घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं तर त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला स्टिकरचा वापर करायचा नाही, तुम्हाला या ठिकाणी युरियाचा वापर पण करायचा नाही, लिंबूचा वापर करायचा नाही आहे. आणि सोबत या ठिकाणी तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये असा कोणता घटक आहे तो कॉम्बिनेशनमध्ये घेतल्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला 100% तणाचा नायनाट होईल. तर मित्रांनो, राऊंडअप या औषधासोबत कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला घटक घ्यायचा आहे तो म्हणजे क्लिनिक प्लस शॅम्पू. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिनिक प्लस शॅम्पू मार्केटमध्ये तुम्हाला बरेच प्रकारचे शॅम्पू अवेलेबल होतात, पण या ठिकाणी तुम्हाला फक्त क्लिनिक प्लस शॅम्पूचाच पाऊच या ठिकाणी घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर 15 लिटरच्या पंपसाठी आपण किती पाऊच या ठिकाणी वापर केले पाहिजे. तर मित्रांनो, 15 लिटर पंपसाठी आपल्याला या ठिकाणी 5 पाऊच वापर करायचे आहे आणि 20 लिटरचा जर पंप असेल तर या ठिकाणी तुम्हाला 7 क्लिनिक प्लसचे पाऊच या ठिकाणी वापर करायचे आहे. हे मिश्रण चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, तणनाशक फवारणीचे प्रमाण आता हे व्यवस्थितरित्या झालं. तर आता या ठिकाणी तणनाशकाची फवारणी कशा पद्धतीने करायची, कोणत्या कंडिशनमध्ये म्हणजे कोणत्या कंडिशनमध्ये करायची तर ते आपण बघूया. तर मित्रांनो, आपण शेतात ओल असताना आणि शेत वापसा कंडिशनमध्ये असताना जास्तीची ओल नको, तर कंडिशन वापसा पद्धतीची असायला हवी. तर अशा कंडिशनमध्ये आणि पावसाचं वातावरण बघून अशा परिस्थितीत आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, फवारणी केल्यानंतर अर्धा तास तरी त्याच्यावर पाऊस यायला नको. जे काही शेतात ओल असते ते गरजेचे आहे, शेतात ओल एवढी नसावी. अशा पद्धतीने आपल्याला वापसा कंडिशनमध्ये याची फवारणी करायची आहे. अशा कंडिशनमध्ये फवारणी केल्यानंतर 100% तुम्हाला रिझल्ट येतो. आणि तणनाशकाची फवारणी करत असताना राऊंडअप हे कोणत्याही पिकावर उडू न देता तुम्हाला राऊंडअप या तणनाशकाची फवारणी पिकामध्ये करत असताना तुम्हाला पिकावर उडू न देता या ठिकाणी फवारणी करून नोझल कॅपचा वापर या ठिकाणी करायचा आहे. नोझल कॅप तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळून जाईल. तर नोझल कॅपच्या साहाय्याने तुम्हाला पिकावर उडू न देता अशा परिस्थितीत अशा कंडिशनमध्ये तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही तणनाशकाची फवारणी केली तर राऊंडअप फवारणी केल्यानंतर तुम्हाला कुठलेही गवत असेल 100% तणाचा नायनाट झालेला दिसेल आणि जे काही तणनाशक आहे याचा रिझल्ट तुम्हाला 100% मिळालेला दिसेल. तसंच हे काही जे काही राऊंडअप औषध आहे तर याचा जो काही पॉवर असतो तर तो जवळजवळ याचं कार्य 21 दिवसपर्यंत त्या फवारणी केलेल्या जागेवर असतं, म्हणजे गवतामध्ये हे 21 दिवसापर्यंत कार्य करतं. तर अशा पद्धतीने ते मुळापासून 21 दिवसापर्यंत म्हणजे नष्ट करण्याचं काम करतं. आणि जे काही राऊंडअप आहे ते तणाला जाळण्याचं काम करतं, नायनाट करण्याचं काम करतं. आणि याच्यामध्ये आपण क्लिनिक प्लस शॅम्पू कॉम्बिनेशनमध्ये घेतलेलं आहे, तर ते हार्मोन आणि झिंक डॅमेज करण्याचं काम करतं. ज्यावेळेस गवतामधील हार्मोन आणि झिंक डॅमेज होतं तर त्यावेळेस गवत हे कमकुवत स्वरूपात येतं. कमकुवत झाल्यानंतर त्याला राऊंडअप हे जाळून नष्ट करतं. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.